Manora येथील कृषी सेवा केंद्राची चौकशी करा, मनसेची मागणी. आजूबाजूच्या जिल्ह्यामध्ये बोगस बियाणे विक्रीचा जोर चालू असल्याने मानोरा तालुक्यामध्ये सुद्धा बोगस बियाणे विक्रीची भीती मानोरा तालुक्यातील शेतकऱ्यांमध्ये सुरू आहे. शेतकऱ्यांना हमीभावाने बी बियाणे न मिळता जादा पैसे मोजावे लागत आहे. मनसेचे तालुका अध्यक्ष मनोज खडसे यांनी मानोरा तहसीलदारांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे व पुढे म्हटले की माझ्या तालुक्यामध्ये बोगस बियाणे येता कामा नये, तसेच तालुक्यामध्ये कास्तकारांची लूटमार खपवून घेतल्या जाणार नाही, अन्यथा मनसे मानोरा तालुक्यातील शेतकऱ्यांसह तीव्र आंदोलन करेल. तसेच निवेदनात समोर असे म्हटले आहे की क्रमांक एक, कुठल्या प्रकारचे बोगस बियाणे कृषी सेवा केंद्रात ठेवता कामा नये. नंबर दोन, कृषी सेवामध्ये माल उपलब्ध असल्यावर शेतकऱ्यांना वापस करू नये. नंबर तीन, हमी भावापेक्षा जादा पैसे घेऊ नये. क्रमांक चार, शेतकऱ्यांनी घेतलेले बी बियाणे त्यांना पक्के बिल देणे. क्रमांक पाच, कृषी केंद्रामध्ये उपलब्ध माल आहे किती व विकला किती याची पूर्ण माहिती कास्तकारांना देणे गरजेचे आहे, असे निवेदनात म्हटले आहे. निवेदन देतावेळी मनसेचे तालुकाध्यक्ष मनोज खडसे, तालुका उपाध्यक्ष इंदल राठोड, तालुका उपाध्यक्ष अनिल भारसागडे, सर्कल अध्यक्ष संतोष घोडे, सर्कल अध्यक्ष कुंदन खडसे, यश गावंडे, प्रमोद ठाकरे, प्रकाश भारसागडे, प्रणव ठोंबरे, ज्ञानेश्वर राठोड, सागर मुनगडे, मयूर गायकवाड, अक्षय पवार, शुभम गायकवाड, अभय भारसागडे सदर उपस्थित होते. मुख्य संपादक Wasim Khan, Washim twenty four news.
जय महाराष्ट्र. आज मानोरा तालुक्यामध्ये कास्तकारांची बी बियाण्यासाठी इतकी लूटमार चालू आहे आणि त्याच लूटमारामध्ये त्यांना बोगस बियाणे मिळत आहे. आज मी निवेदन तहसीलदारांना निवेदन दिलं, जर हे बोगस बियाणं थांबलं नाही, हे प्रकार थांबला नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना आपल्या परीने तीव्र आंदोलन छेडेल कास्तकारांसह. जय महाराष्ट्र.